आपले महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली बातमी आहे धाराशिव जिल्ह्यामधील राज्य शासनाकडून पीक विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपये जमा होणार आहेत. ही माहिती मित्रांनो राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती दिली आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ एकोणसाठ कोटी रुपये इतकी रक्कम केंद्र सरकारने भारतीय कृषी विमा कंपनी जमा केली आहे. केंद्र शासनाने अधीनस्थ असलेल्या विमा कंपनीकडून ही रक्कम दोन दिवसात संबंधित जिल्ह्याच्या विमा कंपन्यांना वितरित केली जाईल व त्यानंतर लागलीच पात्र शेतकऱ्यांना खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, अशी माहिती मित्रचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दुसरी बातमी आहे, आपण पाहू शकता ही बातमी आहे मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील हेक्टरी चाळीस हजार रुपये प्रमाणेच सोयाबीनचा सरसकट विमा द्या अशी मागणी या ठिकाणी केली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी अथवा हेक्टरी चाळीस हजार रुपयांप्रमाणे सोयाबीनचा सरसकट पीक विमा देण्यात यावा अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारीकडे यांच्याकडे मागणी मंगळवारी करण्यात आली आहे मित्रांनो. सरकारने निवडणुकीवेळी दिलेल्या आश्वासने मात्र आता आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर मित्रांनो त्यांना आश्वासनाचा विसर पडला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत अडचणीमध्ये मदत मिळावी यासाठी कर्जमुक्त करण्यासाठी शेत शासनाने चोवीस एप्रिलपर्यंत संपूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतमालांना हमीभाव देण्यात यावा. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा एक हजार रुपये, दोन हजार रुपये तर काहींना पन्नास हजारपर्यंत आला आहे. पीक विम्यातील तफावत सखोल चौकशी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा अशा मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर पुढची बातमी आहे मित्रांनो, कन्नड येथील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड फुलंब्रीसह चार तालुक्यामध्ये गारपीट व वादळी वाऱ्यांसह पिके आडवी झाली आहेत मित्रांनो. फळबागा, भाजीपाला, शेती पिकांचे मोठे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. दोन जनावरांचा मृत्यू व शह शहरातील होर्डिंगच्या चिंधड्या. तर मित्रांनो, जिल्ह्यात विविध भागात अवकाळी पाऊस पडत आहे. गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास फुलंब्री, कन्नड, वैजापूर, खुलताबाद तालुक्यातील गारपीट झाली आहे. त्यामुळे सिल्लोड तालुक्यात सर्वत्र पाऊस झाला आहे. गारपिटीमुळे फळबागा, फुलशेती, भाजीपाला, कांदा, बीज आदीचे मोठे नुकसान झाले मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो, सिल्लोडमध्येही सर्वदूर पाऊस झाला आहे. सिल्लोड तालुक्यामध्ये दुपारी चार वाजता वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आहे. धोत्रा येथे दोन मिनिट गारांसह पाऊस झाला आहे मित्रांनो. तर पैठणमध्ये मित्रांनो झाडांची फळगळती झाली आहे मित्रांनो. तर वैजापूरमध्ये पिकांचे नुकसान झाले आहे.
सोयगाव व कन्नड तालुक्यामध्ये मित्रांनो मका पिकांचे नुकसान झाले आहेत. त्या ठिकाणी आड पिके आडवेसुद्धा पडले आहेत मित्रांनो. काही ठिकाणी मित्रांनो वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळले आहेत व अंधा शहर अंधारात आहे. तर मित्रांनो, पुढची बातमी आहे मित्रांनो, जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील दानापूर परिसरात झालेल्या पावसामुळे गावांतर्गत भागातील रस्ते हे चिखलमय झाले आहेत मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो दानापूर परिसरातील मका पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले मित्रांनो आणि नुकसानीचे पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांना मदत करा अशीही मागणी होत आहे मित्रांनो. वादळी वारे, अवकाळीचा फटाका, गारपिटाचाही तडाखा मित्रांनो. शाळेवरील पत्रे उडाले, फळपिके याचबरोबर हरभरा, गव्हासह रब्बी पिकाचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले आहेत मित्रांनो. तर या पिकांचे नुकसान नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात देण्याची मागणी या ठिकाणी शेतकरी करत आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो अवकाळी पावसामुळे रस्त्यावर चिखल झाले. भोकरदन तालुक्यातील दानापूर येथे बुधवारी रात्री पाऊस झाला. त्यामुळे कठोरा बाजार रोड छत्रपती शिवाजी चौक मार्गावरील रस्ते चिखलमय झाले आहेत. त्यामुळे ना नागरिकांची गैरसोयसुद्धा झाली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढची बातमी आहे ठाणे या जिल्ह्यामधून. तर पपईमधून अडीच लाखापर्यंत फायदा झालेला आहे मित्रांनो. तर पोर्ले तर्फ ठाणे रणजित जमदाडे यांनी ही कामगिरी केली आहे. कमी दिवसात कमी खर्चात अडीच लाख रुपयांचा फायदा या ठिकाणी केला आहे मित्रांनो. वेगवेगळ्या चार प्लॉटमध्ये शेतीतील वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या जमदाडे यांनी सहा वर्षात पपईचे पिकाचे चार वेगवेगळे प्लॉट घेतले आहेत. ते शेती सांभाळत खासगीत नोकरी करतात व त्यांनी यूट्यूबवर पपई पिकाची माहिती घेऊन पपई पिकवली. यांनी दीपक शिंदे व दीपक चौगुले यांच्याकडून मार्गदर्शन घेतले अशी माहिती मिळाली आहे मित्रांनो.